किंवा एका बकेटमध्ये आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे आणि त्याला ढवळून घ्यायचं आहे. तर बघा, पूर्ण जे बेसन आहे, कारण ते बेसन हे लवकर पाण्यात मिक्स होत नाही, त्यामुळे आपल्याला जास्त ढवळून घ्यायचं आहे आणि गुळाचं पाणी आधी आपल्याला करून घ्यायचं आहे. काही गूळ जो आहे लवकर पाणी होत नाही, तर गुळाला पण असं ह-, हलवून घ्यायचं आहे, ज्यामुळे त्याचं पूर्ण पाणी होऊन जाईल. आता आपण हे जे मिश्रण आहे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला दोनशे लिटर बॅलरमध्ये आपण ते टाकणार आहेत. तर आपण जो व्हिडिओ आहे तो थोडा फास्ट फॉरवर्ड करू, ज्यामुळे तो व्हिडिओ जास्त मोठा बनेल नाही तर. तर आता हे द्रावण आपलं पूर्ण झालेलं आहे दोनशे लिटर बॅरलसाठी. आता आपण ते पूर्ण दोनशे लिटर पाण्यासाठी आपण ते टाकणार आहेत. तर व्यवस्थित आपल्याला ते टाकायचं आहे. बघा, यामध्ये बरेचसे जे बेसन आहे ते लवकर विरघळत नाही. व्यवस्थित आपल्याला टाकून आपल्याला परत ते हलवून घ्यायचं आहे. खाली कॅनमध्ये काही राहिले असेल तर ते आपल्याला परत त्या पाण्यामध्ये आपण आता आपलं गुळाचं पाणी टाकायचं राहिलं होतं, तर आपण आता गुळाचं पाणी टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तर आपण दोन किलो गुळ आणला होता, जो की एक गु एक किलो गुळाचं पाणी आपण एका दोनशे लिटर बॅलरसाठी वापरणार आहेत. हे गुळाचं पाणी आपण केलेलं आहे, गूळ बारीक झालेला आहे. तर आता आपण याचा वापर हा करणार आहेत. गूळ बारीक लवकर होत नाही, त्यामुळे आधी थोडं आधीच आपण त्याला पाणी करून घ्यायचं आहे, कारण त्याचे जे खडे आहेत गुळाचे ते तसेच राहून जातात. आपण जर जो गूळ आहे तो एकदम जो बरेचसे लोक तो दारूसाठी वापरतात, तो गूळ जरी वापरला आपण तो चालते, कारण तो खूप नरम असतो. तर तो गूळ फार चांगला आहे, जो गावरान गूळ म्हणतो आपण त्याला. तर तो जर वापरला तर लवकर पाणी होते त्याचं.
हे रायझामिका आहे जे की आपल्याला अडीचशे ग्रॅम आपण हे वापरणार आहे. गुळासोबत आपण मिक्स करणार आहे, ते टाकायचं राहिलेलं होतं आपलं. तर अर्धा हे पाच पाचशे ग्रॅमचं पॅकेट होतं ते, जे पूर्ण आता आपण अडीचशे ग्रॅम हे एका याच्यामध्ये टाकणार आहेत. दोनशे लिटर पाण्यासाठी आपण अडीचशे ग्रॅम वापरणार आहे. आता हे दोन्ही मिक्स कराय करून आपण आता हे बघा दोनशे लिटरचं बॅरल आपलं आता हे पूर्ण झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता हे एक परत दोनशे लिटरचं आपलं राहिलेलं आहे, तर त्याच्यासाठी पण आपण आता एकदा परत हे बनवून घेऊ. तर असं बनवून आपल्याला हे ठेवायचं आहे चार ते पाच दिवस, ज्यामुळे हे जे आपले जीवाणू आहेत हे मल्टिप्लाय होतील आणि आपल्याला जो फायदा आहे तो जास्त होईल. आता आपण परत ही प्रोसिजर हे दुसरीसाठी पण करणार आहे. परत आता जी प्रोसिजर झालेली आहे, आता आपण परत ताक टाकणार आहे. तेच पूर्ण जे आपण आधी टाकलेलं आहे तसंच आता आपण ते बनवून घेत आहे. हे दोनशे लिटर बॅलरसाठी परत आपण ते बनवून घेत आहे. आधी आपण जे आहे दोनशे लिटर पाण्यासाठी बनवलेलं होतं. परत तीच प्रोसिजर, आपल्याला ताक घ्यायचा एक लिटर, गूळ घ्यायचा एक किलो, बेसन पीठ घ्यायचं आहे एक किलो, ट्रायकोडर्मा, सुडोमोनस. तर तीच प्रोसिजर आपण परत करणार आहे. आपण चारशे लिटर बनवणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला ती परत करावं लागेल. आता हे झालेलं आहे द्रावण. आता व्यवस्थित द्रावण हलवून घ्यायचं, म्हणजे ते एक जीव होऊन जाईल पूर्ण मिक्सचर. आता आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये ते टाकलेलं आहे पूर्ण. तर बघा आपल्याला हे पूर्ण द्रावण व्यवस्थित हलवून घ्यायचं.
बॅलर हा आहे आणि दोनशे लिटरचा बॅलर आहे. तर याला आपल्याला दररोज सकाळी एकदा ढवळून घ्यायचं असं, म्हणजे आपल्याला ते जीवाणू जे आहे ते तयार होतील याच्यामध्ये.
दोनशे आणि दोनशे चारशे लिटर बनवलेलं आहे. आपण आता याचे काय रिझल्ट भेटतील तर तुम्हाला आपण दाखवणार आहे. आता याला थोडंसं झाकून घ्यायचं, हे पूर्ण एअरटाईट नाही करायचं, थोडंसं फक्त याच्यामध्ये काही घाण गेली नाही पाहिजे दुसरी, म्हणून आपण याला फक्त थोडंसं झाकून घ्यायचं, जास्त एअरटाईट करून बांधून ठेवायचं नाही. चालेल, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण केळीच्यासाठी, केळी पिकासाठी एक स्लरी तयार करतोय, जैविक स्लरी. त्यासाठी आपण काय काय वापरणार आहे ते तुम्हाला दाखवतोय. तर सर्वप्रथम आपण ही दोन प्रोडक्ट वापरणार आहे, ज्याच्यामध्ये सुडोमोनस आहे आणि हे आहे आणि Trichoderma, हे दोन घटक मेन आहेत.
आहे Trichoderma.
त्यानंतर आपण बेसन पीठ वापरणार आहोत. तर दोन लिटर पाण्यासाठी एक किलो. त्यानंतर गूळ, हा गूळ आपण पाणी करून घेत आहोत. तर याच्यामध्ये हे दोन प्रोडक्ट आणि एक तिसरं म्हणजे रायझामिका, म्हणजे रायझोबियम, आपण याच्यात मायक्रोरायझा जो म्हणतो आपण बायो फर्टिलायझर, ते आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर दोनशे लिटर आपण हे चारशे लिटरसाठी बनवणार आहोत, त्यासाठी जास्त सामग्री आहे. तर हे दोन ड्रम आपण भरून ठेवणार आहोत. तर कशा प्रकारे आपण ते करणार आहे ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण गुळाचं पाणी करून घेतलं आहे आणि आता हे जे बेसन पीठ आहे